नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आज मी आपल्यासाठी इथे जे घेऊन आलो आहे ते म्हणजे एक और जिंदगी या नावाची एक शॉर्ट फिल्म आमची सुरू होते. म्हणजे एक शूटिंग तुम्हाला समोर दाखवतो आहे की कसं असतं शूटिंग आणि काय चालतं बिहाइंड the camera, तर त्याची ओळख आपल्याला करून देणार आहे. हे बघा, आमचा मुहूर्त, फिल्मचं मुहूर्त होतं आहे. नरेंद्र शिंदे आहे त्यांच्या हस्ते, त्याच्यानंतर devendradodke आहेत, डायरेक्टर पराग भावसार आहेत आणि एका हॉस्पिटलमध्ये ह्या फिल्मचा मुहूर्त संपन्न झालेला आहे.
आज आपण इथे एक और जिंदगी, director by Parag Bhavsar आणि रायटर बाय devendradodke
the great melodies entertainment यांच्यामार्फत एक और जिंदगी नावाची फिल्म आम्ही, शॉर्ट फिल्म आम्ही तयार करतो आहे.
फिल्मचं शूट बघतोय.
हाँ, यस यस, उधर से बंद करने वाला.
रेडी राकेश, इसके सील नहीं करना.
चलो रेडी. अरे ये कौन सा
स्वीकारलेली आहे आणि शूट सुरू आहे. बघताय ना? टचअप. <laughs> हा आमचा दोघांचा सीन, एक रिहर्सल सुरू आहे आणि काही क्लोजअप्स हे ते, म्हणजे काय असतं, दिसायला फिल्म आपल्याला खूप सोपं वाटतं, पण त्याच्या मागे प्रचंड मेहनत असते काही लोकांची. तर ती
क्या तुम्हारा पहला सीन गया, बीच में स्पेस है नहीं?
हाँ, कट हुआ है. नहीं
शूटिंग सुरू आहे, त्याच्यामुळे जरा सायलेन्स.
आ गए जितना भी
हाँ, बाद में कट हुआ है.
एक और जिंदगी एक शॉर्ट फिल्म आहे, त्याचं शूट सुरू आहे.
बंद रखना पड़ेगा.
आपण बघताय सगळे, बघा हे सगळे इकडे
ये बंद करना कशा ये काट रहा है.
डेप्थ अच्छा दिख रहा है वो.
कॅमेरा, बाकी सगळे लोक आहेत.
चलो,
लेखक आणि दिग्दर्शक यांचं डिस्कशन सुरू आहे.
वो इसी की रूम थोड़ी है. कुछ नहीं है.
एक रिसेप्शनिस्ट भावना असे बसले आहेत तिथे, दिसतंय तुम्हाला सगळ्यांना.
हाँ बस
और डॉक्टर को बिठा दूं क्या?
दूसरे डॉक्टर को, हाँ डॉक्टर साहब को बुला दो.
डॉक्टर साहब, आप अपनी चेयर पे बैठिए ना 2 मिनट. क्या नहीं है?
एप्रन एप्रन,
एप्रन मैं दे दूं?
हाँ, नहीं नहीं नहीं, रोए रहने दे, फोटो खींचना था.
हाँ दे दीजिए दे दीजिए. हाँ
पीछे करो थोड़ा सा, उस तरफ.
सीन सुरू आहे माझा, पण ॲक्च्युअल तिथे मॉनिटरवर म्हणजे काय कसं काय दिसतंय हे तिथे बघता येत आहे.
ये देख, ये
आणि इथे दिग्दर्शक मला कुठे उभं राहायचं, काय राहायचं हे सांगतो आहे.
हाँ ये
कॅमेरामनसुद्धा यांचं देखील मार्गदर्शन आहे.
ये
हाँ, ये चाहिए. हाँ, ये एग्जैक्ट क्लू करो अब ये. हाँ, वो शार्प हो रहा है.
हे एक विश्वच वेगळं असतं आणि बरेचशा जणांना ते खूप छान वाटतं, पण कधी कधी म्हणजे it's a challenging job.
थोड़ा सा
ये जाओ क्या?
अर्धा पाऊल ओटी साईडला.
तो खूप कठीण टफ जॉब आहे हा पाहायला गेलं तर, पण एक वेगळी मजा असते शूटिंग म्हटल्यानंतर.
बस. थोड़ा सा ना कैमरे को ऊपर करो.
ऊपर.
नहीं नहीं, आप सुदेश आधा इंच
हा सीन सुरू आहे आणि ही जी फिल्म आहे ही ऑर्गन डोनेशनवर आहे. म्हणजे शरीरातले अवयव आपण जे डोनेट करतो त्या विषयावर ही फिल्म आहे
नहीं, ज्यादा हो गया, ज्यादा हो गया.
अच्छा, ये जो समझाया था कभी कंधे से हाथ निकाल लिया था ना?
आणि अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे ना आपलं डोळे, किडनी, लिव्हर, पॅनक्रियाज ह्या सगळ्या गोष्टी अवयवदान होऊ शकतं ह्या सब्जेक्टमधून
नहीं, वो निकालने के बाद है ना वो.
अहो, खांद्यावरून हात काढल्याच्या नंतर.
आपण सगळे हे मांडलेलं आहे.
हाँ
इधरच संपलं ना.
आता हात नाही येत आहे खांद्यावर.
हाँ
हाँ
ही फिल्म पूर्ण तयार झाली की तुमच्यासमोर एकदा तुम्हाला म्हणजे रिलीज होईल तेव्हा तुम्हाला समोर येईलच ती
हाँ हाँ, वही मैं बोल रहा था, वो जो, हाँ ये, हाँ,
कर सकते हैं.
आणि तुम्ही सगळ्यांनी नक्की बघावी ती असं मला वाटतं, कारण की एक छान वेगळा संदेश देण्यात आलेला आहे.
वन मोर.
devendradodke यांनीच त्याचं कथा, पटकथा, स्क्रीन प्ले सगळं लिहिलेलं आहे, डायलॉग त्यांनी लिहिलेले आहे आणि पराग भावसार यांनी दिग्दर्शित केली आहे.
Natural dead, ब्रेन डेड तीनों अलग चीज है. ब्रेन डेड में हम अपने शरीर के कई अवयवों को डोनेट कर सकते हैं, जैसे कि आंखें, लीवर, किडनी, पैनक्रियाज और भी कई अन्य ऑर्गन.
मी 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 फक्त कलाकार आहे. येस. <laughs>
पर ये बोलते ना उधर क्यों देख रहा है, क्या मतलब है?
समझते नहीं.
समजते नाही म्हणजे आपण असे सीट फोटोग्राफर ठेवतो का मनोज गिदड़ेचे फोटो काढून घेते. क्या गम्मत नाही. आपला काही युनिट छोटा नाही.
आप यहाँ पर हो मनोज, ये बंदी यहाँ है
हाँ, ये इधर ये डिस्कशन चल रहा है, ये पेशेंट के बारे में ये
बघा, इतके जण एका सीनच्या मागे सगळ्यांची मेहनत असते.
और वो ले लो डॉक्टर, ये इधर करवाता हूँ, इधर
हाँ, उसके बाद आप है ना यहाँ आके सीधे यहाँ बैठ जाए.
बिहाइंड the camera म्हणतो ते हे.
राजेश स्टील ले ले, ठीक है
फोटो.
हे खरं डॉक्टर साहेब आहेत हां, या हॉस्पिटलचे मेन. आणि ते बिचारे बघा कसे एका कोपऱ्यात <laughs> उभे आहे आणि डॉक्टर म्हणून मीच तिथे मिरवतो आहे छान.
आधी सलाईन लावा आणि त्यांना डोस देऊ.
डॉक्टर बघेल म्हणून आहे, त्यांचं हॉस्पिटल आहे.
श्यामल इकडे
हाँ, मग नंतर बदलेल.
हे घे आणि काय म्हणतात,
ओके.
तर अशा प्रकारची ही एक और जिंदगी नावाची जी शॉर्ट फिल्म आहे ती तुमच्यासमोर एक आता येईलच. तर तेव्हा ती फिल्म बघितल्यानंतर त्या त्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला द्याल, आमच्यापर्यंत ती पोचवाल अशी आशा करतो तुमच्याकडनं. आणि नक्कीच ती तुम्हाला फिल्म आवडेल, कारण की सब्जेक्ट छान आहे आणि दिग्दर्शकांनी आणि लेखकांनी तो सब्जेक्ट मांडलेला छान आहे, दिग्दर्शकांनी तो तुमच्यापर्यंत पोहोचवलेला छान आहे.
Number 1, take number 1, all the best.
तर नक्की बघाल.
One more.
आणि हां, त्याचं हे सगळं झाल्यानंतर हे जे आता आहे दिसतंय तुमच्यासमोर, हे डबिंग, फिल्मचं डबिंग आपण करतोय.
कारण की होतं काय की सीन चालू असताना तो जो साऊंड असतो, आवाज असतो, तो तो प्रॉपर येत नसतो. त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं डबिंग हा विषय नंतर करावा लागतो आणि त्याच्यामुळे ते प्रेझेंटेशन छान येतं सगळं. ही अख्खी टीम आमची, डायरेक्टर आहे, त्याच्यानंतर ज्यांनी डबिंग रेकॉर्डिस्ट केलं. तर एक और जिंदगी नावाची फिल्म तुमच्यासमोर येईलच, तोपर्यंत वाट बघा. Thank you very much.